शाहुवाडी तालुक्यातील नांदारे येथील प्राथमिक शिक्षक अनिल कांबळे आणि वारुळ कांबळेवाडी येथील प्राथमिक शिक्षिका स्नेहा चौधरी यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपला विवाह सत्यशोधक पद्धतीने अनाथ आश्रमात केला आहे. विवाहासाठी झिरो बजेट संकल्पना राबवत अत्यंत साध्या पद्धतीने विवाह कार्य करून समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवला आहे. अनिल कांबळे हे ग्रामीण भागातील मुली व महिलांना मासिक पाळीबद्दल मार्गदर्शन करत सॅनिटरी नॅपकिन मोफत पुरवतात. त्यामुळे त्यांनी आपल्या विवाहात आहेर म्हणून वही, पेन आणि सॅनिटरी नॅपकिन आणण्याचे आवाहन केले होते. या नववधूवराने आश्रमातील विद्यार्थ्यांना भोजन आणि शैक्षणिक साहित्याचेही वाटप केले. या नाविन्यपूर्ण विवाहाला शाहूवाडी तालुका गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार, प्राचार्य JP Mali, doctor Pravin Chougale, Vaishali Sutar, माझं माहेर संस्थेच्या सुमित्रा पाटील, उमेदचे प्रकाश गाताडे, संजय जगताप, राजेंद्र लाड आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.